मंजुरी मिळालेली बरी वाटते, पण आता मागडल्यावानीच होते काय वाटते आणि लय बऱ्या तसं झालं होतं.
बर. काय झालं माग?
ते टोकन आणलंय तर ते दगाडच रंगवलं, ते पुन्हा त्याची लाईनच काढली, इथनं नळ येतोय तिथनं नळ येतोय म्हणली, अशी जवळजवळ चाळीस वर्ष तर गेली.
बर.
माझं मंजुरी आणल्या म्हणून आम्हाला जरा खरं वाटायला लागले आणि काम बी होईल होईल असा अंदाज आहे.
बर. बर.
पण हां नाही, टेंडर निघालेलं म्हणलेलं ही एवढं हे हां मग हे हे आमदार एवढं लई खोटं बोलत नाही.
दादा मग भाषणात म्हणाली टेंडर निघाल. बर.
हां, बाकीच्यांनी थापा आणून आमच्या चिकार वेळा फायदा घेतलाय, तसं होणार ना असं वाटायला आता आता वाटायला कोणाची नावं सांगत नाही आम्ही,
कोणी कोणी थाप आणल्या? बर.
काम होईल आता फक्त.
काम होईल असा अंदाज आहे,
काम होईल असा विश्वास वाटतोय.
वाटतोय वाटतोय.
बर, ठीक आहे. काय भावना आहे?
हा, काम होईल असं वाटतं.
बर. काय परिस्थिती होती पाण्याविना, काय अडचणी होत्या योजना मंजूर व्हायच्या आधी?
होते आता, परंतु आता फिक्स झाले ना, टेंडर मंजूर झालं.
आता तुमच्या बांधावर जर उद्या पाणी आलं योजनेचं तर तुम्ही तुमचा बदल काय असेल, तुम्हाला कुठल्या गोष्टीचं सुख असेल?
हां, पाण्यापासून मुळात मुळात माझ्या शेताचा तलाव आहे, तेच भरणार आहे.
बर, शेतीमध्ये तुम्हाला बरकत येईल का कशी काय होईल?
बोशे तलावा लागून माझ्या शेतात पा तलाव आहे, तो भरण्यात येईल. शेत तलावसुद्धा रिपेरी केले, चांगली गोष्ट आहे.
बर. वीस गावची योजना मंजूर झाली.
बरोबर, आता निधी मंजूर झाल्यानंतर काम होणारच, त्यात काय अडचण नाही ना.
बर. हा.
हां, असं पहिला कसा निधी नव्हता, नि- फक्त मंजुरी ही करी ती ती दावायची. आता काय अडचण येणार नाही शक्यतो करून, कारण निधीच मंजूर आहे ना. निधी नसल्यावर काय विषयच येत नाही ना.
हे काम दादा करू शकतील असं काय वाटतं?
शंभर शंभर टक्के, शंभर टक्के, कारण निधी मंजूर आहे ना.
दादा करू शकतील.
कारण निधी अहो सगळं ही असते ना.
जुमला वगैरे असं काय होईल असं वाटत?
हे काय काहीच नाही, विषयच नाही त्याचा. नाही,
पूर्वी किती आश्वासनं तुम्ही आतापर्यंत बघितले, आलं आलं म्हणतात ते अजून.
ते काय विचारतच सोय नाही त्याचा, त्याचा विषयच नाही ना. निधी मंजूर असल्यामुळे काय विषयच येत नाही ना.
पाणी येणार साहेब.
बर.
हो,
विश्वास कोणावर आहे नेमका, दादावर आहे की सरकारवर आहे?
नाही नाही हो, दादावर विश्वास ठेवणार आम्ही.
बर.
दादा शंभर टक्के काम करून दाखवणार.
आता गेल्या तुम्ही कित्येक वर्ष तुम्ही उन्हाळ्याचा सामना करताय.
हा बघा, गेल्या आम्ही आता वयानं बावन्न वर्षाच चालू आहे आम्हाला.
बर.
बावन्न वर्षापासून बघतो दुसरं गावाचं आहे मंगळवेढा तालुका,
हम्म.
बर.
आतापर्यंत पाणी मिळालं नाही. हा हा चोवीस गावचा पाणी आज दादा शंभर टक्केने फडणवीस साहेबांमुळं ते काम करून आणलेलं आहे साहेब.
बर.
हा हां, पुढचा विचार.
आता येणारा जो काळ आहे याच्यामध्ये दुष्काळ हा अधिक होईल असं म्हणतायत.
हो, नाही नाही साहेब, होणार नाही. शंभर टक्के दुष्काळ गाव हे पूर्ण टक्केनं बाजूला होऊन पाणीच पाणी होणार साहेब.
बरं, आता उन्हाळ्याच्या काळामध्ये तुम्हाला याच्या अगोदर कशा प्रकारातून तुम्हाला जावं लागत होतं, याचा कशाचा सामना करावा लागत होता मुख्यतः?
हा हो, मुख्यतः म्हटलं तर पाणीच नव्हतं साहेब. पाणी नव्हतं म्हणून त्यासाठी आम्ही दुष्काळ भागातून पाणी मिळत नव्हतं म्हणून वन वन फिरावं लागत होतं. हा ह्या कार काळामध्ये चोवीसमध्ये तुमचं पाणी पाणी होईल असं मी सांगतो.
योजना मंजूर झाली.
झाले की सातशे कोटीचा मंजूर आणलेत, सातशे बावन्न
बर.
कोटी रुपये.
कोटी रुपये दादांना मंजूर करून आणलेत फडणवीस साहेबांकडून.
होईल का?
हो, शंभर टक्के वादच नाही यात, होईलच एवढं मी सांग.
हा. आतापर्यंत किती आश्वासनं बघितली, आता येईल.
अरे गेले ते गेले आठ गेले दहा पंधरा वर्षापर्यंत वीस पंचवीसपर्यंत आमदार होऊन गेलेत, सांगितलेत काला दोंडा नाला दोंडा म्हणून सांगितलेत, त्यांनी काय पाणी आणले नाही. सांग हां सांगून गेलेत, गे ते दिवस गेले. आणि दहा वर्षे आमचे भारतनाना भालके साहेबांच्या प्रयत्नामुळे त्यांचं काय तलिकेनं निधन झाले, त्यांनी सुद्धा त्यातनं सहभागी होते. आणि ह्या ह्याचा पुढं समाधान दादा ह्याचा पुढं कोणी काम करणार नाही, दादाशिवाय काम शंभर टक्के होणार.
आता हे दुष्काळ्या पट्ट्यामुळं शेतीच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे, पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटणार आहे आणि शेती बागायत होणार आहे, असं बरेच प्रश्न मिटणार आहेत.
कुठल्या अडचणी कितपत कितपर्यंत अडचणी तुम्ही आतापर्यंत झेलत आलाय? काय आव्हानं होती तुमच्या समोर पाण्याविना?
लय पाण्याची आव्हानं मोठी होती, चाळीस पन्नास वर्ष झालं कोणीच पूर्ण केली नाही ते, तरी आता दादा या माध्यमातून पूर्ण होते.
बर. काय परिस्थिती काय होती तुमच्या भागातल्या लोक?
बिकट परिस्थिती आहे पाण्याची, दुसरी सगळ्याच प- बिकट परिस्थिती पाण्याची आहे, आता ती पूर्ण होणार आहे.
बर. बर. मग कसं तुम्ही पाण्याचं नियोजन करायचं? पाणी
नियोजन दादानं सांगितलं त्या पद्धतीने करते ती.
त्यावेळेस ज्यावेळेस पाणी नव्हतं तुमच्या, आतापर्यंत पाणी नाही, कसं नियोजन करताय आता तुम्ही पाण्याचं?
टँकरनंच की, दुसरं काय नियोजन आहे आता, टँकरशिवाय काय नियोजन नाही.
बर. हम्म. योजना होईल?
हा योजना होणार आहे, शंभर टक्के होणार योजना,
बर. विश्वास आहे.
विश्वास आहे दादा.
जुमला वगैरे होईल का आधी?
हे जुमला आता होणार नाही, हे आता सर लय जुमलं झालं बरं, हे आता जुमला होणार नाही, खात्री आहे आमची.
हा. आतापर्यंत आश्वासन नाही झालेलेच हा. हा.
हां,
पर्यंत किती जणांनी आश्वासनं दिली आणि काय काय दिली?
ते आज पत्र दिलेली गेली आश्वासन, पण हे आश्वासन पुरवणार.
कुठल्या परिस्थितीतून तुम्ही जात होता योजना मंजूर होईपर्यंत? आता योजना मंजूर झाली आहे, पाण्याचा प्रश्न आता तुमचा जवळपास मिटल, टेंडर निघेल आज असं आमदार साहेब म्हणाले.
हां हां.
काय वाटतंय तुम्हाला, काय भावना आहे मनात?
नाही, आतापत्र जे आले गेले आमच्या पाण्याचा प्रश्न बरं दोड्डा नाला तुमचा काय तो अ, च- तेल धोंडा ह्याच्यावरती आमच्या तालुक्याचं राजकारण बऱ्याच लोकांनी केलं.
हम्म.
पण आता जे आमचे चालूचे आमदार दादा आहेत यांनी सर्वसामान्य जनतेचा आणि पाण्याचा प्रश्न जो बोले तसे चाले त्याचे वंदावे पावले, याप्रमाणे दादाने आमच्या चोवीस गावचा पाण्याचा प्रश्न मिटवलेला आहे आणि आम्ही आमचं मंगळवेढा तालुका त्यांच्यावर समाधान आहे आणि नाव बी समाधान आणि सर्व जनतेला त्यांनी समाधान केलं आहे.
हम्म. काय परिस्थितीतून जावं लागतंय सध्या? काय परिस्थिती आहे चोवीस गावात?
सध्या काय नाही, जी माग आम्ही जी मागणी करतोय ग्रामस्थ किंवा तालुक्यात लोक, दादाकडे जे शब्द टाकला आहे, जे जे गोष्टी शक्य आहेत त्या शक्य गोष्टी होणाऱ्या गोष्टी असतील तर दादांनी त्यांना शंभर टक्के पाठबळ दिलं आहे आणि त्या गो गोष्टी तडीस लावले, तर मार्गी लावलेत.
नाही, तुम्ही चोवीस गावातली जी लोक आहेत, जी जनता आहे, ती कुठल्या परिस्थितीचं आव्हान आता सध्या पेलते पाणी नसल्यामुळं?
हां,
काय अडचणी आहेत पाण्यामुळे? पाण्याविना काय होतंय तिथं?
पाण्यामुळं काय, तर पाण्याची जर अडचण असेल ग्रामपंचायतच्या समजा असं पिण्याच्या पाण्याचा, तर त्या सर्व गोष्टीवरती अधिकाऱ्यांना त्यांची बैठक बोलवून आ प्र प्रश्न दा दा आमदार या नात्याने त्यांनी प्रत्येक अडीअडचणी मात केली आहे, काय अडचण नाही.
अडचणी काय आहेत सध्या पाण्याविना? अडचणी काय आहेत तुम्हाला?
पिण्याचा पाण्याचा प्रश्न, चारा आणि पिण्याच्या पाण्याचा महत्त्वाचा प्रश्न.
विभागातल्या ज्या जमिनी आहेत या पूर्णपणे खडकाळ आहेत आणि पाण्याच्या निचऱ्या होणार आहेत.
हम्म. बर. बर.
या विभागात जर पाणी उपलब्ध झालं तर या दक्षिण म्हणजे दक्षिण पट्ट्यात जर पाणी आल्यानंतर ऊससारखी पिकं म्हणजे साठ सत्तर टनापर्यंत उतारा आपल्याकडे मिळू शकतो, फळबागा होऊ शकतात.
हम्म. हम्म. बर.
आणि एकूणच टोटली जर विचार केला तर या दक्षिण भागाचा कायापलट होऊन मंगळवेढा जसं आज ज्वारीचं कोठार म्हणून गणलं जात आहे, तर ही ओळख पुसून एक वेळ ऊस, बा पुन्हा द्राक्ष, डाळिंबी, आंबा, चिकू यासारख्या फळबागाचा सुद्धा भाग बनू शकतो. फक्त तिकडला शेतकरी आहे तो कष्टाळू शेतकरी आहे आणि या शेतकऱ्यांना फक्त अडचण होती ते पाण्याचीच.
हम्म. बर.
आणि जर पाणी येणे ही काळाची गरज आहे आणि आलं पाहिजे, ही एक माझी माफक अपेक्षा आहे.
हम्म. बर. आता ब- निघा टेंडर निघाल म्हणतात आमदार साहेब भाषणात म्हणाले टेंडर निघाल एक दोन दिवसात.
याविषयी आपण नाही बोलणार, फक्त पाणी आलं पाहिजे आणि जनतेच्या खऱ्या अर्थानं विकासास मदत झाली पाहिजे एवढी माझी अपेक्षा आहे.
जुमला होईल का काय? हे आता इलेक्शन आले.
काय सांगता येत नाही, राजकारणात काही शक्य असतं.
हा.
का आपण क- नेमकं होईल अथवा नाही हेही सांगता येत नाही.
हा.
स समजा सत्ता परिवर्तन झालं तर अडचणी येऊ शकतील, त्यामुळं नेमकं काय सांगता येणार नाही काय होईल काय नाही.
हा. हा. हम्म. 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 मग येईल का नाही अजून सांगू शकत नाही म्हणायचं.
नाही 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 मला असं म्हणायचं नाही आहे, पण प्रत्यक्षात पाणी येस्तोवर म्हणजे यावर म्हणजे म्हणावा इतका भरोसा टाकणे योग्य वाटत नाही आहे.
हा. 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 हा.
मंगळवेढा तालुक्यातला नागरिक म्हणून काय भावना आहेत?
हं.
योजना मंजूर झाली आहे, टेंडर एक दोन दिवसात निघाला असं आमदार साहेब म्हणाले.
हां, बरोबर आहे.
हां.
निघेल टेंडर, निघते काम व्यवस्थित चांगलं झालं आहे.
बर. बर.
लोकांचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे चोवीस गावच्या लोक.
बर.
आमदार साहेबांनी बरीचशी कामं केलेली आहेत.
बर.
आमच्या खोमनाळा गावामध्ये निधी भरपूर दिलेला आहे. ब दर्जा दिला आहे. कामसिद्ध देवस्थानासाठी दोन को- कोटी मंजूर केलेत. दवाखान्यासाठी द दीड लाख दीड कोटी आहेत. रस्त्यासाठी विकासासाठी दिले तर एक दीड दोन कोटी, असं पाच सहा कोटी आमच्या खोमनाळा मिळत आहे.
बर.
म्हणजे आमदार साहेबांनी योग्य कामं केले सगळे. बरेच दिवसातून निधी मिळाला आमच्या आमची ग्रामपंचायत नवीन आल्यापासून एका वर्षात एवढं आम्हाला निधी मिळाला, एक वर्षात.
ही चोवीस गावातली तुमची जी लोक आहेत, लोक पाण्याविना खूप मोठी अडचण त्यांची व्हायची, आता त्यांना पाणी मिळण्याची शक्यता आहे.
हं. हं. हां
काय भावना असणार आहे?
हां, बरोबर आहे. हां, मिळणार पाणी मिळणार त्यांना शंभर टक्के, शंभर टक्के खात्रीशीर मिळणार, मिळणार आहे.
होय. आतापर्यंत ह्या पाण्याबाबत काय काय तुम्ही ऐकत आलाय, काय अनुभव काय आहे पाण्याबाबतीतला?
ही पन्नास वर्ष झाले देतो, पुढच्या वर्षी पंचवर्षी पंचवर्षी गेले, दुसऱ्याला नाही, दुसऱ्याला तिसऱ्याला नाही, असे इलेक्शन हाणून घेऊन गेले आमदार सगळे.
हां. हां. बर.
पाणी मिळालं नाही त्या लोकांना.
हम्म. मग आता कसं होईल?
आता पाणी मिळणार शंभर टक्के. मग जुमला कसं काय होते?
काय जुमला बिमला झाला तर काय? हां.
सा सातशे कोटी मंजूर झाले, जुमला कसं होते?
बर.
पत्र कापून घ्यायचं त्यांच्याकडून.
हां. आता आचारसंहिता लागल.
लागेल बरोबर, लागेल. आचार्य संपल्यावर होईल.
बर.
हं.
बर.
आचार संपल्यावर काम चालू होईल.
हं.
आता पन्नास वर्ष गेली नाही, एक आठ दिवसासाठी काय चालतं? पन्नास वर्ष गेली ना बिन पाण्याची,
हं, हं, हं.
मग काय? काम योग्य केलं आहे, चांगलं केलं आमदार,
होय.
समाधान आहे.
मंजूर झाले चोवीस गावची, काय भावना आहेत मनात?
हं?
मनात भावना काय आहेत दादांनी योजना मंजूर?
आजपर्यंत जे लोकप्रतिनिधी आले आणि गेले, ज्यांनी प्रतिनिधित्व केलं, आपल्या आमचं मतदान नव्हतं तेव्हा पण आम्हाला म्हणायचं आमदारकीचं इलेक्शन लागलं की थोडं कुतूहल वाटायचं, ह्यो आमदार आहे, त्यो आमदार आहे. कधी आमदारपर्यंत जाण्याचा प्रसंग पण आला नाही किंवा योग आला नाही. तर आज या गोष्टीचं समाधान वाटतंय, नावातच समाधान आहे ज्यांच्या, असे ते या पंढरपूर मंगळवेढा तालुक्याला आमदार लाभले सन्माननीय समाधानदादा आवताडे.
हं. बर. हं. हं.
तर यांच्या दिलेल्या शब्दाला वचनपूर्ती म्हणून आज जी चोवीस गावची पाण्याची योजना मार्गी लागलेली आहे, याचा फायदा फक्त चोवीस गावालाच नाही तर पंढरपूर तालुक्यातील गावं असतील, मंगळवेढ्यातील असतील, त्या सर्व गावांना फायदा होतोय.
हं. बर.
आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं आज ज्या भावना आहेत त्या जनमानसांच्या, त्या योजनेचं काम सुरू झालं, ही योजना जर मार्गाला लागली तर निश्चितपणानं पंढरपूर तालुका असेल, मंगळवेढा असेल, तर सर्व तमाम मायबाप जनता ही निश्चितपणानं या माय माता माऊलींच्या डोक्यावरचा हंडा खाली उतरवण्याचं काम सन्माननीय आमदार साहेबांनी केलेलं आहे. तर ही जनता आणि मायमाऊली येथील आम आमदार साहेबांच्या पाठीशी निश्चितपणानं उभा राहील, यामध्ये शंका घेण्याचं कारण नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये सन्माननीय समाधानदादा आवताडे फक्त आमदारच नाही तर या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतील, याच्यामध्ये काही शंका घेण्याचं कारण नाही असं मला वाटतं.
योजना झाली मंजूर, काय भावना आहेत?
होय. अहो, अशा लय योजना झाल्या ह्याच्या आधी.
बर
आम्ही गेली पंच्याऐंशी पासून बघतोय.
बर
दोड्डा नाला आला, तेल धोंडा आला, ते अमका आलं, तमका आलं, पस्तीस गावाचं आलं, अकरा गावाचं आलं, चोवीस गावाचं आलं. नुसती स्वप्नच बघतोय आम्ही.
बर.
आल्याशिवाय काय खरं नाही.
झाल्याशिवाय काही खरं वाटत.
झाल्याशिवाय काय हो का, आपल्या तोंडात ग्लासमध्ये घेऊन पोट हा पोटात पाणी गेल्याशिवाय आपलं काय खरं नाही.
ताटात आहे दूध पोटात गेल्यावर खरं, ताटात खरं नाही ताटात.
आणि या मंगळवेढा तालुक्यानं लय आश्वासनं बघितली त्याची. नुसत्या आश्वासनावर आमचा तालुका जगलाय.
कोणत्याही अटीविना योजना मंजूर झाली असं दादा भाषणात
अहो, ह्याच्या अगोदर भालके साहेबांनी सुद्धा इलेक्शनच्या पुढं असंच आणलं होतं.
हा.
अटी विना त्यांनी मंजूर, पृथ्वीराज बाबा मुख्यमंत्री होती त्यावेळा, त्यावेळेस त्यांनी असंच आणलं, इलेक्शनच्या पुढं आणलं आणि कुठं काय मिळालं सांगा.
बर. न्यायपर्यंत टेंडर निघाल म्हणतात की त्यांनी.
निघाल्याशिवाय काय खरं नाही.
बर.
दादा काय म्हणतायत की इतक्या दिवस तुम्ही सगळं कागदो कागदोपत्री बघितलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये मी नुसतं कागदोपत्री न दाखवता तुमच्या बांधावर पाणी आणून दाखवीन असं म्हणतायत.
हम्म हम्म
याबद्दल
दादावर आमचा विश्वास आहे, पण वरचं सरकार बघितलं काय त्यांचं त्यांना कळना झाले आम्ही कुठं आहे, ते कुठल्या खुर्चीवर आम्ही आहे आणि कुठल्या सरकारमध्ये आहे हे त्यांचं त्यांना माहीत नाही आहे का. दादावर विश्वास आहे आमचा, दादावर विश्वास आहे, पण ती खुर्चीवाले नेमकी कुठं आहे ती त्यांनाच कळना. मग कसं पाणी यायचं गोरगरिबाला सांग. गोरगरिबाची नुसती दिशाभूल आहे. मग भाषणं करायची, आणलंय म्हणायचं, ती सह्या आणल्या, ती मंजुरी आणली.
म्हणजे खुर्ची बदलली तर खालचा जे आज झालेला जे काही हे आहे, पाठपुराव्यातून झालेली मंजुरी आहे, त्या मंजुरीला पण धोका लागू शकतो असं
हां हां धोका आहेच की. आता उद्या ही सरकार भाजपचं नाही आलं तर दादाने एवढा प्रयत्न करून त्याचं ती अडवू शकते तीच ना. पहिल्या सरकारने जे अगोदर झाले ते अडवले तीच, मग आता ह्यांचं बी ह्यांनी मंजूर केलं, ह्यांच्यावर विश्वास आहे, पण ती पुढचं सरकार आल्यावर ती अडवणारच ना ती. हा श्रेय कुणी कुणाला घेऊ देत नाही ती, असं आहे ती.
अजून ह्या नशीब पस्तीस पस्तीस गावात काय करणार
हा नाही.
काय वाटतंय तुम्हाला?
म्हणजे ज्या वेळेला काय वाटतं की आता बरोबर आहे, दादानी ही मंजूर करून आणलेलं आता ही सध्या मान्य आहे सगळं, पण पुढं आता ही लोकसभा आलेली आहे तोंडावर.
काय वाटतंय?
येणाऱ्या इलेक्शन मध्ये ह्या मंजुरीचा काय फायदा होईल का तुम्हाला, काय वाटतंय दादांना असेल किंवा पार्टीला?
आ कसं असतंय माहिती आहे काय, ते बरोबर आहे की ही जर आपल्याला येणाऱ्या लोकसभा जर निवडून आली तर दादाला शंभर टक्के फायदा होणार त्यावेळी. पण ही लोकसभा आल्यानंतरच लो जर त्यावेळेला विरोधात गेली तर काय होणार? आली तर शंभर टक्के दादाच्या शब्दाला अगदी ही होणार आणि पाणी ही शंभर टक्के येणार त्यावेळी.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.